शेतकरी मित्रांनो नमस्कार. स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण जो पहिला व्हिडिओ तयार केला होता या ठिकाणी जवळपास एक महिन्याचा आपला दोडका प्लॉट असताना आपण व्हिडिओ तयार केला होता. आणि मित्रांनो, आज जवळपास 40 दिवसाचा आपला हा प्लॉट तयार झालेला आहे. बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन आपण या जुन्या मल्चिंगवर या ठिकाणी आपला तुम्हाला तर माहितीच आहे, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपण पावसाळी शिमला मिरची लागवड केली होती आणि शिमला मिरची निघाल्यानंतर या ठिकाणी आपण दोडका प्लॉटचं नियोजन केलं आहे. बघू शकता कशा प्रकारे अतिशय चांगल्या प्रकारे पहिल्याच मल्चिंगवर आपण दोडका पिकाचं नियोजन केलेलं आहे. बघू शकता कशा प्रकारे दोडका पिकाची वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी अतिशय कमी जागेमध्ये किती मोठ्या प्रमाणात सेटिंग, प्रत्येक पाण्याजागी सेटिंग या ठिकाणी झालेली आहे. तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी बघू शकता. इथून ते इथपर्यंत साईजमध्ये कमीत कमी 10 ते 12 फळं या ठिकाणी तुम्हाला मी मोजून दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 अशा.